MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. आंधळी तालुका माण येथील श्री सिद्धेश्वर देवाची जमीन ही देवस्थानच्याच मालकीची असल्याचा निकाल प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी दिला आहे. या निकालामुळे जमीन देवस्थानच्या नावे होण्याचा मार्ग मोकळा झालाय. त्यांनी 54 एकर जमीन पूर्ववत देवस्थानच्या नावे करण्याचे आदेशही दिले आहेत. या निकालामुळे देवस्थानची जमीन खरेदी विक्री करणारे चांगलेच अडचणीत आले आहेत. हिंदू कायद्यानुसार जमीन, मालमत्ता, वस्तू एखाद्या देवतेला अर्पण केली जाते तेव्हा त्याची संपूर्ण मालकी थेट देवस्थानकडे जाते. एखाद्या व्यक्तीने, संस्थांने, राजाने अथवा त्यावेळच्या शासनाने देवता किंवा धार्मिक स्थळांना त्यांच्या देखभालीसाठी जमिनी दिल्या, त्याला देवस्थान इनाम म्हणून ओळखले जाते. यातून देवस्थानच्या दिवाबत्तीचा खर्च भागवणे तसेच सेवेकऱ्यांची उपजीविका होणे अपेक्षित असते. या सर्वांचे खाजगी मालमत्तेप्रमाणे खरेदी, विक्री, भेटवस्तू, गहाण खत किंवा हस्तांतरण करता येत नाही. तसेच पुजारी हे देवस्थानच्या जमिनीचे मालक नाहीत, ते भाडेपट्टेधारक अथवा कुळही ठरत नाही, ते केवळ व्यवस्थापकाच्या भूमिकेत आहेत असा निवाडा सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकरणात दिला आहे. याच पद्धतीने आंधळी येथील श्री सिद्धेश्वर देवस्थानची जमिनीचे पुजाऱ्यांनी व्यवहार केले होते. तसेच चुकीच्या पद्धतीने मृत्यूपत्र, बक्षीसपत्र केले होते. देवस्थानचे नाव वगळून कब्जा सदरी स्वतःचे नाव लावले होते. काहींनी 32 ग करून वहिवाटदार म्हणून स्वतःचे नाव लावले होते. मात्र देवस्थानची जमीन देवस्थानलाच मिळावी ही सर्वसामान्य ग्रामस्थांची भावना होती. त्यानुसार 2018 साली 1000 ग्रामस्थांची ग्रामसभा होऊन त्यात देवस्थानची जमीन देवस्थानलाच मिळावी असा निर्णय घेण्यात आला होता. प्रातिनिधिक 41 ग्रामस्थांनी याबाबत 39 जणांविरुद्ध दावा दाखल केला होता. अपिलार्थींचे अपील प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी मंजूर केल्याने देवस्थानची जमीन देवस्थानला परत मिळणार आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.